नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या बायकांचा बराचसा वेळ हा आपल्या किचनमध्येच जात असतो. आपलं किचन नीटनेटकं राहावं, सुंदर दिसावं, आपल्याला तिथे आतमध्ये गेल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटावं. जो आपला कंटाळा असतो जेवण बनवण्यासाठी, भांडी घासण्यासाठी, असं आपल्याला कधीच येऊ नये असं आपल्याला नेहमी वाटत असतं. तर किचन नीटनेटकं कसं असावं यासाठीचा थोडासा आजच्या व्हिडिओमधनं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मी तुम्हाला माझं किचन क्लिनिंग कसं असतं ते शेअर केलेलं आहे. याच्या आधी पण मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधनं तुमच्याबरोबर हे शेअर केलेलं आहे. माझ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही बघाल ना तर बऱ्यापैकी जागा कमी आहे, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूप जागा कमी आहे. तरी पण या सगळ्या छोट्याशा जागेमध्ये मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित अरेंज देखील केलेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टी नीटनेटके देखील ठेवलेल्या आहेत. किचन प्लॅटफॉर्म मोठा असो की छोटा, तो तुम्ही कसा मॅनेज करता त्याच्यावर या गोष्टी म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी कुठलेही टिश्यू नॅपकिन वापरते. तर बघा, मी हे टिश्यू नॅपकिन वापरते. याच्यावरतीच लिहिलेलं असतं, रियुजेबल लिहिलेलं असतं. इथे साईडला लिहिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. कॅमेऱ्यामधनं मी दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला कितपत दिसतंय असं मला मा म्हणजे माहिती नाही एक्झॅक्टली, पण मी ते दाखवण्याचा तुमच्याबरोबर प्रयत्न केलेला आहे. हे रियुजेबल आहेत, वापरण्याला अगदी सोपे आहेत, छान असे धुतले जातात, याच्यामध्ये कुठेही डाग वगैरे देखील पडत नाही. आणि एखाद्या वेळेस हळदीचा किंवा तेलाचा डाग जरी लागला ना तर तो वॉश केल्यावर लगेच निघून जातो. आणि हे रियुजेबल असल्यामुळे तुम्ही परत परत वापरू देखील शकता. आणि हे पटकन सुकतात. जेव्हा तुम्ही धुता ना आणि त्यातलं पाणी गाळून घेता तेव्हाच ते ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त सुकलेले असतात. आपल्याला फक्त थोडा एक अर्धा एक तास तुम्ही ड्राय केले ना की ते छान इझिली ड्राय होतात. त्याच्यामुळे कपडा वापरण्यापेक्षा किंवा दुसरं काही स्पॉन्ज वापरण्यापेक्षा तुम्ही हा असा वापरलात तर खरंच खूप चांगला आहे. इथे मी ना तुम्हाला आज लिक्विड मी कसं बनवते ते दाखवणार आहे. याच्या आधी पण मी शेअर केलेलं आहे, पण आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना या सगळ्याची माहिती नाही आहे. तर मी सांगते मी किचन क्लिनिंगसाठी जे लिक्विड वापरते कसं वापरते. तर मी एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे एक छोटा चमचा विनेगर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी अंदाजाने एक छोटा चमचा मी विम बारचं जे लिक्विड असतं ना ते घेतलेलं आहे. हे सगळं छानपैकी एकत्र मिक्स करायचं आणि मग आपल्याला तुमच्या ज्या साईजची जी स्प्रे बॉटल असेल त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. याने विनेगर आणि जे विम बार तुम्ही लिक्विड वापरलं आहे ना त्याच्याने कुठेही कानाकोपऱ्यामध्ये झुरळं म्हणा, पाली म्हणा किंवा अजून काही असेल ना, मुंग्या म्हणा, तर त्या कुठेही येत नाही. आणि तुम्ही ही जी सवय रोज केली ना, म्हणजे रोज तुम्ही या लिक्विडने क्लीन केलं ना, तर त्याचा एक खूप स्मेल खूप सुंदर असा येतो. विनेगर आणि विम बारच्या लिक्विडचा ना वास एक खूप छान असा येतो. जसं आपण टॉयलेट किंवा बाथरूममध्ये बऱ्याच वेळा फिनेलचा वापर करतो किंवा वेगवेगळे लिक्विड वापरतो स्मेलसाठी, तर तशा पद्धतीचं हे लिक्विड होतं आणि अगदी खूप सुंदर असा वास येतो. आणि कुठेही तुमची झुरळं म्हणा किंवा मुंग्या म्हणा असं काहीही येणार नाही. हे लिक्विड तुम्ही रोज तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये याचा समावेश करून घ्या. तुम्ही जसं आपण वेगवेगळ्या जेवणांचा समावेश करत असतो तसं तसं हे डेली रुटीनमध्ये हे करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे हळदी कुंकूचं माझं एक स्वस्तिक होतं काढलेलं, जे मी रोज सकाळी काढते जेव्हा पूजा करते तेव्हा. तर ते मी ना क्लीन करून घेतलं तर बऱ्याच वेळा ना त्याच्यामध्ये पण त्याचे डाग त्याच्यावर राहिले जातात, पण या नॅपकिनने ना ते अजिबात म्हणजे ते नॅपकिनवर कुठे राहत नाही. नॅपकिन अगदी वॉश केला ना आपण की मस्त पूर्वीसारखाच होऊन जातो. तर तिथे तिथे कोपऱ्यामध्ये ना शक्यतो तुम्ही तिथे तिथे ना व्यवस्थित नीट पुसून घेण्याचा प्रयत्न करा, तिथे जास्त लिक्विडचा स्प्रे करा आणि स्प्रे केल्याने ना नेहमी तिथल्या तिथे व्यवस्थित पुसलं जातं. बऱ्याच वेळा काय होतं की आपण आहे ना खूप एकत्र ओट्यावर पाणी ओतलं जातं, तर ओट्यावर पाणी ना बऱ्याच वेळा साईडला ज्या कडा असतात ना त्याच्यामध्ये पाणी झिरपून झिरपून ना मग तिथे खूप आतमध्ये लीक होण्याचे पण चान्सेस असतात, ते आपल्याला आताच कळणार नाही. जशी अशी वर्ष निघून जातात तसं तसं हा त्रास मग लिकेजचा खूप जास्त असा होतो किंवा मग एका साईडला खूप ओलावा राहिला जातो आणि ओलावा जेवढा जास्त असतो ना तेवढ्या जास्त प्रमाणात तिथे जसं आपण म्हणतो पाल म्हणा झुरळ म्हणा येण्याचे चान्सेस असतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी इथे खूप माझ्या किचनमध्ये ठेवलेल्या आहेत काही गोष्टी. तर ही जी बॉटल आहेत ना ही मला आमच्या गावडे काकींनी दिलेली आहे आणि ही बॉटल त्यांनी मला रुखवातामध्ये दिलेली, म्हणजे अशी काहीतरी त्यांची आठवण आहे ना, मी ही एवढी वर्ष ठेवलेली आहे माझ्याकडे. याच्या आधी मी याच्यामध्ये बडीशेप ठेवत होती, तर ती माझ्याकडे फ्रीजवर ठेवलेली होती, पण नंतर जेव्हापासून मी हे झाड लावलं आहे आता जवळपास दीड दोन वर्ष आली, तर ते मी याच बॉटलमध्ये ठेवलं आहे. याचं झाकण पण मी अजून जपून ठेवलेलं आहे. अशा काहीशा ज्या गोष्टी आहेत ना ज्या मला गिफ्ट मिळालेल्या असतात किंवा कुठल्या समारंभाला काही मिळालेल्या असतात आणि ते नेहमी मी माझ्या आजूबाजूला ठेवते, मलाच दिसतील अशा ठेवते आणि माझ्या यूजमध्ये त्या कशा येतील म्हणजे जेणेकरून समोरच्याने आपल्याला ज्या आठवणीने आणि ज्या प्रेमाने दिलेल्या असतात ना त्याच्या गोष्टींची आपल्या बाजूला ती एक आठवण म्हणून राहते. तर मी नेहमी त्या गोष्टी अशा माझ्या आजूबाजूला ठेवण्याचा प्रयत्न करते. तेलाची बॉटल जी होती ती मी भरून घेणार होती ना, म्हणजे भरावीच लागली मला, कारण माझा भरायचा विचार नव्हता, पण बघितलं तर अगदी थोडंसं तेल खाली राहिलेलं तुम्ही बघू शकत होता. आणि बऱ्याच वेळा मी एवढंच भरते कारण इथे मेजरमेंट लिहिलं आहे त्याच्यामुळे मला कळतं की मी जर दोन लिटरचं बॉटल म्हणजे कॅनमध्ये ओतून ठेवलं असेल तर मी आता किती वेळा काढू शकते. हे माझं आहे अलाराम क्लॉक आहे जे मला सकाळी लागतं कधीतरी. आणि हे सगळं ना खूप अगदी काही जास्त याच्यावर डस्ट नसते कारण मी रोजच पुसते, त्याच्यामुळे अजिबात असं काही खूप अशी त्याच्यावर डस्ट नसते. आणि याच्याबरोबर हे जे मी स्टँड ठेवलं आहे ना ते का एम आरकडनं मी घेतलेलं. आणि इथे बघू शकता हा जो बाऊल आहे त्याच्याबरोबर हे जे खाली झाकण आहे ना त्याची बॉटल काचेची माझ्याकडनं फुटलेली, तर मग मी ते घेतलं आणि त्याच्यावरती हा बावला ठेवला. हा बावला मी पर पहिला समोर ठेवलेला, पण आता तो तिथून मी जागा चेंज केल्यानंतर मग मी तो साईडला ठेवला आहे. आणि हा पण मला ना बर्थडेसाठी गिफ्ट मिळालेला आहे. एक झाड होतं मनी प्लांट आणि त्याच्यामध्ये तो आतमध्ये ठेवलेला होता, तो मी पण तो पण मी माझा सांभाळून ठेवला आहे की माझ्या समोर राहावा म्हणून. आणि तो पण माझ्याकडे असाच असतो किचनमध्ये. त्याला पण आता जवळपास दोन वर्ष झाली, या बड्डेला दोन वर म्हणजे आता येणाऱ्या जानेवारीमध्ये दोन वर्ष होतील त्याला की ते गिफ्ट माझ्याकडे तसंच आहे. आता आपण पाणी भरून घ्यायचं आहे, पण पाणी भरून घेण्याच्या आधी ना मला सगळ्या ज्या बॉटल वगैरे आहेत त्या क्लीन करायच्या. तर क्लीन करण्यासाठी माझ्याकडे ना असे ब्रश आहेत, तर त्यातले मी हे दोन ब्रश तुम्हाला दाखवते बघा. हा एक छोटा आहे, हा मी आयकियामधनं घेतलेला होता आणि हा ना फ्लेक्झिबल आहे, म्हणजे इझिली बेंड होतो. तुम्हाला जर मोठं झाकणाचं काही असेल ना, म्हणजे स्टीलचं म्हणा किंवा काचेचं म्हणा, इवन प्लास्टिकची बॉटल असेल, पण प्लास्टिकवर बऱ्याच वेळा थोडेसे स्क्रॅचेस पडतात, सरे पडतात. आणि हा जो दुसरा आहे ना, ह्याचं हे जे पूर्ण आहे ना हे सिलिकॉनचं आहे, ते पण अगदी छान इझिली बेंड होतं. तर त्याच्यामुळे कसं आहे ना, मला काचेच्या बॉटलमध्ये वॉश करताना खूप चांगलं पडतं. याच्यापेक्षा अजून एक छोटासा ब्रश माझ्याकडे आहे, जे मी ही छोटी बॉटल आहे ना ते वॉश करताना वापरते. तर इथे माझ्याकडे ज्या तीन काचेच्या बॉटल वरती असतात, ज्या दोन माझ्या नेहमीच्या असतात, आणि ही जी छोटी बॉटल आहे ना ही टिफिनला जाते, म्हणजे सचिनच्या टिफिनमध्ये जाते बॉक्सेसमध्ये. तर तेव्हा जो घेऊन जातो तो त्या त्यावेळेस ती वॉश करण्याला असते, कारण जोपर्यंत तुम्ही ती आतमधून व्यवस्थित क्लीन करत नाही ना तोपर्यंत ती दुसऱ्या वेळेसाठी वापरण्यासाठी तुम्ही कितीही म्हटलं ना तरी ती तेवढी आतून क्लीन होत नाही. कारण जेवढं आपण आतून हात घालून जेवढं क्लीन करू ना तेवढं नुसतं पाण्याने धुवून ते क्लीन होत नसतं. त्याच्यामुळे त्या गोष्टी व्यवस्थित आतमध्ये राहाव्या यासाठी आपल्याला काचेच्या अशा ज्या काही बॉटल असतात ना त्या आतमध्ये नीट क्लीन कराव्याच लागतात. याच्या आधी मी तुम्हाला हे ब्रश वगैरे दाखवलेले नव्हते, म्हटलं चला आज क्लीन करते तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करेन. या सगळ्या प्रोडक्ट्स जर तुम्हाला घ्यायचे असतील तर त्याची मी लिंक खाली तुम्हाला देईन, मग तुम्हाला जर काही ऑप्शन्स बघायचे असतील तर तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. पाणी पण मी आत्ताच रात्री भरून ठेवते, कारण मी सकाळी नाही ठेवत. आता उद्या गुरुवार पण आहे, त्याच्यामुळे तर आजच सगळं क्लिनिंग रात्रीच करून मला ठेवायचं होतं, कारण सकाळी परत उपवास असतो आणि सकाळी जेवण तर सचिनसाठी टिफिनसाठी मला करायचंच असतं. आणि त्याचबरोबर माझं पण उपवासाचं नैवेद्याचं जेवण असतं. नैवेद्याचं म्हणण्यापेक्षा त्याच्या आधी सकाळी माझं जे टिफिनचं असतं, जे काही उपवासाचं खायचं असतं ते पण बनवायचं असतं, त्याच्यामुळे सगळं हे क्लिनिंग रात्रीच होतं. हे माझं रोज रात्रीचंच क्लिनिंग असतं. फक्त मी जे हंडा आणि कळशी आहे ना ते एक दिवस आड करून मी धुते. रोज मी हंडा कळशी धुवत नाही, एक दिवस आड करून धुते. पण पाणी मी रोज ताजं भरते, कारण मी रोजच्या जेवणामध्ये ताजंच पाणी वापरते आणि आमच्याकडे पाण्याचा तसा प्रॉब्लेम नसतो. आमच्याकडे चोवीस तास पाणी असतं. अगदीच ज्यावेळेस काही कुठे पाईपलाईनचा काही प्रॉब्लेम असेल किंवा अजून कसला प्रॉब्लेम असेल तेव्हाच आमच्याकडे थोडीशी पाणी कपात किंवा असली तरी पण म्हणाल ना तर सकाळी संध्याकाळ असं दोन वेळेस पाणी येतं, पूर्ण दिवस पाणी नसतं. पण इतर वेळेस आमच्याकडे चोवीस तास पाणी असतं, त्याच्यामुळे पाण्याचा असं काही आमच्याकडे सचाच प्रॉब्लेम नसतो. त्याच्यामुळे खूप असं साठवून ठेवायचं असं पण काही लागत नाही. तर मी आता पाणी भरून ठेवलं बघा, सगळ्या काचेच्या बॉटल भरून ठेवल्या आणि जी सचिनची छोटी बॉटल होती ना ती पण मी भरून ठेवली, कारण त्याच्यामध्ये काल त्याच्यात ज्यूस घेऊन गेलेला आणि मी आज म्हटलं त्याच्यामध्ये ना पूर्ण दिवसभर पाणी भरून ठेवते, म्हणजे उद्या मला काही वेगळं त्याच्यातनं न्यायचं असेल ना तर मग आपण ती वस्तू त्याच्यामध्ये व्यवस्थित भरू शकतो किंवा लिक्विड जे असतं ना त्याच्यामध्ये आरामात भरू शकतो, म्हणून ती भरून ठेवली. आणि ही कामं करता करताच ना थोडासा वेळ जातो, असं नाही आहे की नाही जात, थोडासा वेळ जातो, पण हे जर तुम्ही करून ठेवलात ना तर सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही किचनमध्ये आपल्या एंटर कराल ना तर तुम्हाला स्वतःलाच अगदी ते बघून खूप प्रसन्न वाटेल की अरे छान, माझं किचन खूप छान दिसतंय आणि मला स्वतःला त्याच्यामध्ये काम करताना एक अजून एनर्जी मिळेल. आता इथे ना माझं सगळं झाल्यानंतर मी जी काही जेवणाची भांडी असतात ती मी घासते, तोपर्यंत मी ती भांडी असतात ना प्लॅटफॉर्मवर ठेवत नाही, मी ती खालीच ठेवते, कारण जोपर्यंत माझा प्लॅटफॉर्म क्लीन करून होत नाही तोपर्यंत मी भांडीवरती घेत नाही. आणि चहा पाण्याची भांडी असतात ती मी आधीच ए एकदा घासून ठेवते. आणि इथे बघू शकता बघा माझी सगळी भांडी घासून झाली. आणि जे सर्वात शेवटी म्हणजे आपण काम करणार आहोत, हे जे टिश्यू नॅपकिन रियुजेबल जे मी वापरलेत ना ते मी इथे वॉश केलेत आणि तुम्हाला दाखवते की अगदी त्याच्यावरचं सगळं निघून जातं. हे जर तुम्ही होलसेल मार्केटमध्ये किंवा जिथे होलसेलमध्ये आपल्या पेपर कप किंवा पेपर बॅग्स वगैरे असं काही जे काही सगळं साम सामान मिळतं ना तिथे जर तुम्ही घेतलात ना तर हे एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस जास्तीत जास्त तुम्हाला मिळेल. पण ऑनलाईनला हे थोडे महाग आहेत, ऑनलाईनला थोडे दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तरपर्यंत वगैरे असे मिळतात. मिशोवरनं किंवा तुम्ही मी लिंक देते खाली, कारण बऱ्याच आपल्या ताईंना किंवा बऱ्याच आपल्या मैत्रिणींना याची लिंक हवी आहे, तर मी याची लिंक पण तुम्हाला अवेलेबल करून देते. तुम्हाला परचेस करायचं असेल तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता, पण जेव्हा तुम्ही ऑनलाईन मागवाल ना तेव्हा तुम्ही दोनच्या सेटमध्ये मागवा, म्हणजे तुम्हाला त्याचा रेट बऱ्यापैकी कमी पडेल, म्हणजे अडीचशेला वगैरे तुम्हाला दोन मिळतील, नाही तर तुम्ही इंडिव्हिज्युअल घ्यायला गेलात ना तर एकशे साठ, एकशे सत्तर रुपयाला पडतात. आता मी हा जो काही ओला कचरा असतो ना त्याच्यासाठी हा माझा डस्टबिन ठेवलेला आहे. आणि दिवसभराचा म्हणण्यापेक्षा अगदी काही खूप असा ओला कचरा नसतो. सकाळी ऑफिसला जाताना जे काही जेवण होतं ते आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर जे काही जेवण होतं ते तेवढाच ओला कचरा असतो. आणि हा आम्ही काय करतो, रात्रीच आमचं जे बिल्डिंगचा जो कचऱ्याचा डब्बा आहे खाली तिथे नेऊन टाकतो, कारण सकाळी कोणी घरात नसल्यामुळे काय होतं तो कचरा मग दिवसभर तसाच पडून राहतो. म्हणून मग आम्ही आता हे रात्री सगळं झाल्यानंतर ना हे रात्री किचन सगळं क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही जो बिल्डिंगच्या खाली कचऱ्याचा डब्बा आहे त्याच्यामध्ये टाकून ठेवतो. आणि मी रोज रात्री वॉश करते हा डब्बा. आणि हा डब्बा माझ्याकडे इथेच ठेवलेला असतो. याच्या आधी आमच्याकडे एक छोटासा डब्बा होता, पण तो छोटासा डब्बा ना ठेवायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. त्याच्यापेक्षा हा मोठा डब्बा आहे ना याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही सगळं ओपन करून व्यवस्थित टाकू शकतो. छोटा डब्बा जर तुम्ही अगदीच छोटा ठेवला तर मग त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही टाकू नाही शकत आणि बऱ्याच वेळा तो फुल पण लवकर होतो कधी कधी, कारण कधी कधी कामांचं काम खूप कधी कधी जसं मी वीकली मील जेव्हा करते ना तर तो डब्बा खूप सारा भरून जातो. तर तशा वेळेस मग मग मी असाच हा आयकियामधनं घेतलेला डब्बा आहे, याची पण मी लिंक तुम्हाला अवेलेबल करून देते खाली. आणि इथे माझं बऱ्यापैकी सगळं काम झालेलं आहे. जे काही होतं सिंक क्लीन करायचं होतं ते पण मी करून घेतलेलं आहे. याच्या बॉटल्स आहेत माझ्याकडे दोन, एक डिशवॉशचं आहे आणि एक हँडवॉश लिक्विड आहे, त्या पण व्यवस्थित क्लीन करून घेतल्या. किचन नॅपकिन्स आहेत जे दोन्हीकडे मी चेंज करून घेतले, कारण सकाळी घाई गडबड होईल आणि आता सगळंच क्लीन करून झालं आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला ते पण क्लीन करून घेऊ. आता उद्या सकाळसाठीची तयारी थोडीफार मी करून ठेवणार आहे. बघा हे दोन डब्बे माझ्याकडे आहेत छोटे छोटे क्यूट असे, असं जे मला छोट्या छोट्या गोष्टी असतात ना साठवायला माझ्याकडे खूप आवडतात माझ्या कलेक्शनमध्ये आणि मला रोज वापरायला पण खूप आवडतात. तर हे जे डब्बे आहेत ना हे सिग्नोरा वेअरचे डब्बे आहेत जे मी दोनचा सेट घेतलेले. इथे ना मी आता साबुदाणा भिजत घालणार आहे. उद्या साबुदाण्याची खिचडी करायची आहे, कारण तुम्ही बऱ्याच आठवड्यामध्ये मला बघितलं असेल बरेच दिवस मी साबुदाण्याचा कुठलाही प्रकार खाल्ला नव्हता. तर साबुदाणे भिजत घालताना बघा कितपत पाणी ठेवायचं, तर अगदी त्याच्याबरोबरच मी पाणी ठेवलं आहे. अगदी खूप जास्त ठेवलात ना तर मग साबुदाणा अगदी गिजगिजीत होऊन जातो आणि मग त्याची जी आपण खिचडी करतो ना तेवढी अशी चांगली होत नाही. सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणणार तर जे काही आपलं डेली रुटीन आहे त्याच्यामध्ये बदाम भिजत घालणार आहे आणि मी मोजूनच बदाम भिजत घालते, एक आठ ते नऊ बदाम भिजत घालते मी. आणि बदाम भिजत घालायच्या आधी ना मी थोडेसे ते वॉश करून घेते, कारण कितीही नाही म्हटलं ना तुम्ही तुम्ही प्रत्येक ड्रायफ्रूट्सवर ही थोडीफार धूळ ही असतेच असते. धूळ म्हणण्यापेक्षा थोडंफार त्याच्यामध्ये पावडर म्हणा किंवा काहीही असतं त्याच्यामध्ये. तर पहिलंच मी थोडंसं धुवून घेते आणि नंतर मग त्याच्यामध्ये ताजं पाणी भरून मग ते तसंच रात्रभर भिजत ठेवणार आहे. म्हणजे आपण सकाळी सालासकट खायचे असेल तर सालासकट पण खाऊ शकतो किंवा मग सोलून खायचे असतील तरी देखील चालतं. आणि दुसऱ्या एका डब्यात ना मी या खजूरच्या ज्या आपण बाईट्स केलेल्या ना त्या पण मी काढून ठेवल्या, कारण मग उद्या सकाळी उपवास आहे आणि घाईघाईत ना कितीही म्हटलं ना तरी मला विसरायला होतं कधी कधी, त्याच्यामुळे मी त्या काढून ठेवल्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट करणार आहे ना ती म्हणजे मी ही चिठ्ठी लिहून ठेवते. हे माझ्याकडे असे चिपलॉक आणलेले असतात आणि याच्यावरनं मी माझ्या बऱ्याचशा गोष्टी लिहून ठेवते. आता जसं तुम्ही म्हणाल की सकाळी एखादी गोष्ट मला जी असं वाटतंय की जी मी विसरून जाईन आणि घाई गडबड होते ना, ती गोष्ट मी इथे लिहून ठेवले. आता या पेपरवर मी काय लिहिले तर मी या पेपरवर मी लि असं लिहून ठेवलं की मला उद्या सकाळी जाताना सीताफळ किंवा पेरू यापैकी काहीतरी मला घेऊन जायचं आहे. म्हणजे उद्या उपवास असेल, कारण फ्रूट बास्केट कसं फ्रीजवर राहतं आणि ते पटकन दिसून येत नाही मला, म्हणजे डोळ्याच्या समोर असेल तर मी पटकन उचलते, पण मला सकाळी जेव्हा मी हे बघेन ना तेव्हा मी लगेचच ते फ्रीजमधलं उचलते, फ्रीजवरच्या बास्केटमधलं, आणि समोर जिथे माझी बॅग असते ना तिथे ठेवते, म्हणजे ते मला पटकन घेऊन जाता येतं, म्हणजे मला विसरायला होत नाही. सचिनसाठीच्या काही नोट्स असतात जे लिहायच्या, जसं मी त्याच्यासाठी पण खिचडी करून ठेवणार होती.
ते मी तिथे लिहून ठेवणार आहे. त्याचबरोबर त्याच्यासाठी डब्बा तयार करणार आहे, ते पण मी त्याला लिहून ठेवलं आहे. कारण कधी कधी काय होतं, मी डायरेक्ट निघून जाते, कधी कधी सचिनला यायला उशीर होतो, तो सकाळी वॉकला जातो तेव्हा तेव्हा त्याला तिथून यायला उशीर होतो, तो मी स्वतःच जाते, मग बसने जाते मी, तो मला सोडायला येत नाही. त्याच्यामुळे आमची कधी शक्यतो कधी कधी भेट राहते, त्याच्यामुळे मग मी ही चीट लिहून ठेवते. आणि फायनली माझं किचन जे क्लिनिंग, जे नाईट रुटीन किचन क्लिनिंग आहे ते इथे सगळं झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी छान प्रसन्न वाटतंय. आणि कुठेही जास्त अशी मी भांडी किंवा एकत्र सगळं एका ठिकाणी ठेवलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान क्लीन दिसतं, म्हणजे तुमचा चेहरा दिसेल अगदी असं एकदम क्लीन झालं आहे, चकाचक झालेलं आहे. चला, आज मी तुमच्याबरोबर बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी म्हणण्यापेक्षा बऱ्याच महिन्यांनी किचन क्लिनिंगचं रुटीन जे असतं माझं ते शेअर केलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी कुठले कुठले प्रोडक्ट्स वापरते आणि कशा पद्धतीने लिक्विड बनवते ते देखील मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या बऱ्याच मैत्रिणींची मला कमेंट येते की ताई तुझ्या चॅनलवर जे व्हिडिओ आहेत ना त्याची तू प्लेलिस्ट क्रिएट कर की ज्याने आम्हाला मदत होईल की कुठल्या ह्याचे कुठले व्हिडिओ आहेत, कारण आपले बरेचसे नवीन फॅमिली मेंबर ॲड होत आहेत आणि त्यांना जुने व्हिडिओ शोधायला किंवा बऱ्याच वेळा मी रेसिपीज वगैरे टाकते पण मी कधी कधी टायटलमध्ये टाकत नाही किंवा थंबनेलमध्ये ॲड करत नाही, तर त्याच्यासाठी मी प्लेलिस्ट बनवायला सुरुवात केली आहे. तुम्ही जाऊन बघू शकता. अजून पूर्ण माझी तयार झालेली नाही आहे. मी थोडे थोडे म्हणजे देवपूजेचे, त्याच्यानंतर दिवाळी, गणपती, त्याच्यानंतर माझं my small business, kitchen cleaning, organization, wardrobe organization असे बऱ्याचशा प्लेलिस्ट बनवले आहेत. आता येणाऱ्या हळूहळू जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी ते पूर्णपणे प्लेलिस्ट क्रिएट करेन आणि तुम्हाला मग बघायला मिळतील. म्हणजे तुम्हाला जो व्हिडिओ बघायचा ना तोच व्हिडिओ तुम्हाला बघायला जाऊन तिथे मिळेल. आणि माझी यूट्यूब जर्नीचे जे काही तीन चार व्हिडिओ जे काही आहेत ते पण मी त्याच्यामध्ये सेव्ह केलेले आहेत. बऱ्याचशा आपले जे नवीन फॅमिली मेंबर्स ॲड होत आहेत ना त्यांना बरेचसे प्रश्न आहेत की मी कुठून आहे, मी काय जॉब करते, मी कुठे जॉब करते किंवा माझं रुटीन कसं आहे, तर याची बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी लिहिलेलं आहे. वाय टी जर्नी करून लिहिलेलं आहे प्लेलिस्टमध्ये, तिथे सगळे व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर मैत्रिणींनो, आपलं हे जे किचन क्लिनिंग आहे हे सगळ्यां सगळेच जण करत असतील, असं नाही आहे की कोणी करत नाही, पण काही बेसिक गोष्टी ज्या आहेत थोड्याशा विचार करून आपण केल्या ना तर त्या आपल्यालाच खूप युजफुल होतात. आता माझं फक्त एक काम राहिलं आहे, ही भांडी आता म्हणजे माझं थोडंसं व्लॉगचं एडिटिंगचं काम आहे, ते व्लॉगचं एडिटिंग करेपर्यंत माझी भांडी पण ड्राय होऊन जातील. तुम्ही बघू शकता ऑलरेडी आत्ताच याच्यातलं पाणी बऱ्यापैकी सगळं नितळून गेलं आणि भांडी ऑलरेडी माझं सगळं आवडेपर्यंत ड्राय झालेली आहे. ती ड्राय झाली की मी फक्त लावून घेणार, कारण मध्यंतरी माझी सवय थोडीशी हे झालेली की मी फक्त इतर दिवशी मंडे टू फ्रायडेमध्ये लावून घ्यायची भांडी आणि सॅटर्डेला मी नाही ठेवायची, तशीच ठेवून द्यायची. पण ते आता मी परत चालू केलं आहे. तर याने आपल्याला जेव्हा सकाळी आपण एंटर किचनमध्ये एंटर करतो ना तेव्हा खूप असं क्लीन वाटतं. अगदी अस्ताव्यस्त सगळं जर पसरलेलं असेल किंवा जर रात्री उशीर झाला म्हणून आपण तसंच ठेवलं आहे, भांडी पण क्लीन करायची आहे ती फक्त नितळून ठेवली आहेत आणि तशीच ठेवली, तर खूप एकदम किचनमध्ये आल्यावर एकदम प्रसन्न असं वाटत नाही. त्याच्यामुळे प्रयत्न करा या सगळ्या गोष्टी करण्याचा आणि मी आज त्या तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. ही जी माझी टीप आहे, जी चिठ्ठी लिहून ठेवायची, जी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर ही तुम्ही नक्की करून बघा. याचा तुम्हाला बरं खराच फायदा होईल. किंवा बऱ्याच वेळा आपल्या मुलांसाठी पण तुम्ही अशी चिठ्ठी लिहून ठेवू शकता, मिस्टरांसाठी ठेवू शकता. आपल्या घरात सासू सासरे असतील, कोणी ओल्ड एज असतात की त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा ज्यांना बरेच वेळा प्रश्न पडतो की म्हणजे कधी कधी होतं. आता माझ्या वेळेस मी पण सचिनसाठी कधीतरी बऱ्याचशा गोष्टी ठेवून जाते आणि त्याला मी विचारलं की मग तो बोलणार अरे नाही मी नाही खाल्लं किंवा नाही मी नाही बघितलं. तर असं होतं. म्हणजे आपली एवढी मेहनत करून आपण फुकट जाते. आणि कितीतरी वेळा आजचीच गोष्ट आहे, आज मी त्याच्यासाठी ते कंद उकडून ठेवलेले आणि त्याने खाल्ले नाही, ते तसेच मी आली तेव्हा बघितलं तरी प्लेट्समध्ये तसंच होतं. तर अशा वेळेस अशी मी त्याच्या कुठेतरी अशी चिठ्ठी लावून गेली ना की मग ते त्याच्याबरोबर लक्षात येतं आणि मग त्या गोष्टी खाल्ल्या जातात. तर मला सकाळी असं वाटायला लागलं की अरे ते वेस्ट झालं, म्हणजे सकाळपासून आपण एवढं म्हणजे एवढी घाई असते तरी पण ते समोरच्याला व्यवस्थित मील मिळावं यासाठी घाई गडबडीत आपण ते सगळं पूर्ण करून जातो आणि घरी आल्यावर बघितल्यावर ते सगळं तसंच असतं, तर थोडंसं वाईट वाटतं. तर म्हणून मग मी ही परत म्हणजे ॲक्च्युली मी बऱ्याच वेळा लावते, पण सकाळी मी दोन तीन वेळा त्याला सांगितलेलं, त्याच्यामुळे मी म्हटलं खाल्लं असेल आणि पण आता घरी येऊन बघते तर असं होतं. असो, अशा गोष्टी कधी कधी होत असतात. तर ही एक चिठ्ठीचा ऑप्शन चांगला आहे ज्याच्यामध्ये मी बरंचसं काही लिहून ठेवते सकाळसाठी. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.